कल्याणमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागानं कारवाई करत एकोणीस लाखांचं बनावट विदेशी दारूसाठा जप्त करण्यात आलाय. पडघा आणि कर्जतमधल्या गोडाऊनवर छापा टाकत तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. गोव्याहून स्वस्त दारू आणून रिकाम्या बाटल्यांमध्ये दारू भरून नवीन स्टिकर लावले जात होते. नाशिकमध्ये ड्रग्ज प्रकरणात एकाला अटक केली आहे. आरोपीकडून ब्याण्णव हजार पाचशे रुपयांचा एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आलाय. नाशिक पोलिसांच्या अँटी नार्कोटिक्स सेलनं कारवाई केली. त्याच्यावर एनडीपीएस ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वर्ध्यात सहा वर्षाच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला दहा वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार त्याला कारावासासह पंधरा हजार रुपये दंड ठोठावण्यात आला आहे. प्राथमिक शिक्षण संचालनालयानं आरटीई प्रवेशासाठी अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत मुदत दिली आहे आणि दिलेल्या मुदतीमध्ये विद्यार्थ्याला प्रवेश घेणं शक्य झालं नाही तर आणखी दोन संधी देण्यात येतील. पालकांना एस एम एसद्वारे या संदर्भातल्या सूचना देण्यात आलेल्या आहेत, अशी माहिती शिक्षण संचालनालयानं दिली आहे. वर्ध्यामध्ये तांत्रिक अडचणीमुळे सीसीआयची कापूस खरेदी बंद आहे आणि सलग तिसऱ्या दिवशी कापूस खरेदी बंद असल्यानं शेतकऱ्यांना अडचणी निर्माण झाल्या आहेत. आता बाजारामध्ये हमी दरापेक्षा कमी दर असल्यानं शेतकऱ्यांनी बाजारामध्ये कापूस विकल्यास आर्थिक नुकसान होऊ शकतं. अकोला शहरामध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. विवाह सोहळे आणि बँक परिसरामध्ये गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी बॅगा लंपास केल्या. या प्रकरणात मध्य प्रदेशातल्या सॉसी गँगचा शोध लावण्यात अकोला स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. नवी मुंबईत ऐरोलीमध्ये एका बांधकाम साईटवर गोळीबार झाल्याची घटना घडली. भिंतीवर फायरिंग करून एक इसम बाईकवरून पळून गेला. या प्रकरणात पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलंय. पुण्यामध्ये मेट्रोच्या साहित्याची चोरी झाली आहे. शिवाजीनगर भागात सुरू असलेल्या मेट्रो मार्गिकेचे दोन लाख साठ हजार रुपयांचं बांधकाम साहित्य चोरल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणात शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चांदवडच्या रायपूरमध्ये लाचखोर मंडल अधिकाऱ्याला एसीबीनं ताब्यात घेतलं. सातबाराच्या उतार्यात नोंद करण्याच्या बदल्यात दोन हजारांची लाच मागितल्यानं त्याला ताब्यात घेतलं. या प्रकरणात मंडल अधिकाऱ्यावर चांदवड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंजाब नॅशनल बँकेला कोट्यवधी रुपयांचा गंडा घालणाऱ्या मेहुल चोक्सीच्या मालमत्तांचा लिलाव होणारे लिलावाला विशेष सत्र न्यायालयानं परवानगी दिली आहे. सांताक्रूझमधल्या सात फ्लॅट्स, वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समधला एक व्यावसायिक युनिट आणि कार्यालय तसंच सुरतमधल्या एका दुकानाचा यामध्ये समावेश आहे. सोलापुरात शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाकडून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णववी जयंती साजरी होते आणि या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी कुस्ती स्पर्धा, महिलांचे बाईक रॅली, बांधकाम कामगारांची नोंदणी अशा कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला अकराशे ग्राम चांदीची नाणी अर्पण करण्यात आली आहे. पुण्यामधल्या मोरया कन्स्ट्रक्शननं चांदीची अकरा नाणी रुक्मिणी मातेच्या चरणी अर्पण केली आहेत.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत युनियनचे जिल्हा सरचिटणीस रवींद्र शेलार यांचा येवल्यामध्ये अपघात झाला. पाचोरा आगाराच्या एस टी बस खाली चिरडून त्यांचा उपचार त्यांचा मृत्यू झाला. तर उपचारादरम्यान त्यांना मृत घोषित केलं. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेजही समोर आलंय. मुंबईतल्या धोबी घाटमधल्या प्रदूषणकारी धुराडी आता बंद होणार आहेत. धुराडांपासून निघणाऱ्या घात वायूमुळे वाढणारं प्रदूषण आणि धुरामुळे अनेक आजारांचा धोका निर्माण होत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे या ठिकाणी धुराड्याऐवजी पीएनजी गॅसचा वापर करण्यात येणार आहे. गोंदियामध्ये अल्पवयीन मुलीचा विनयभंग करून फरार झालेल्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतला. हा आरोपी गेल्या वर्षभरापासून फरार होता. आरोपी रावणवाडी हद्दीत असल्याचं आढळल्यानं पोलिसांनी सापळा रचला आणि त्याला अटक केली. लोणावळ्यातल्या नांगरगावामध्ये प्लास्टिकच्या बरणीमध्ये तोंड अडकलेल्या श्वानाला जीवदान देण्यात यश आले. चार दिवसांपासून प्लास्टिकच्या बरणीत श्वानाचं तोंड अडकलेलं होतं आणि त्यामुळे त्याच्या आरोग्यावर परिणाम झाला होता. लोणावळ्यातल्या वाकसई गावामध्ये वनोबा महाराजांचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या उत्सवामध्ये वाकसई ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतले नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मावळ तालुक्यातल्या देहू रोड इथे महात्मा गांधी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये संगणक कक्ष आणि स्मार्ट टीव्ही कक्षाचं उद्घाटन करण्यात आलं. या कक्षामध्ये पंचवीस संगणकांचा संच आहे आणि याचा गरीब विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होणार आहे. कॉमेडियन समय रैनाच्या सध्या अमेरिकेच्या तो दौऱ्यावर आहे आणि सतरा मार्चला तो मुंबईमध्ये परत येणार आहे. मात्र पोलीस तपास थांबवता येणार नाही, त्यामुळे तात्काळ त्याला पोलिसांसमोर हजर राहावं यासाठी दुसरं समन्स मुंबई पोलिसांनी समय रैनाला पाठवलंय. पुण्यामधल्या पुरंदर इथं प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या कामाला आता गती मिळणार आहे. त्यासाठी राज्य सरकारनं मेट्रो, रेल्वे आणि जोड रस्त्यांच्या कनेक्टिव्हिटीला प्राधान्य दिलंय. त्यामुळे पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंतचा प्रवास हा सुकर होणार आहे. महाराष्ट्रातल्या रोजगार हमी योजनेचा पायलट प्रोजेक्ट जत तालुक्यामध्ये राबवण्यात येणार असल्याची घोषणा मंत्री भरत गोगावले यांनी केली आहे. सांगलीच्या जतमध्ये आयोजित शेतकरी मेळाव्यात त्यांनी ही घोषणा केली. त्यासोबतच या योजनेतील अटी आणि शर्थी देखील शिथिल करण्यासाठी प्रयत्न केले जातील असंही ते म्हणाले. सोलापूर जिल्ह्यामध्ये टेक्स्टाईल पार्क निर्माण करण्यासाठी प्रस्ताव पाठवल्याचा पालक सचिवांनी आदेश दिले. सोलापुरातल्या वस्त्रोद्योगाला चालना मिळावी यासाठी हा प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना पालक सचिवांनी दिल्यात. यानंतर पाठपुरावा करून टेक्स्टाईल पार्क मंजूर करून घेण्याचं आश्वासन यावेळी देण्यात आलं.
सोलापुरात मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यात येते. या योजनेअंतर्गत आठशे ज्येष्ठ नागरिक जगन्नाथपुरीला रवाना झाले. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी हिरवा झेंडा दाखवून नागरिकांना शुभेच्छा दिल्या. सहा सोळा फेब्रुवारीपर्यंत हा प्रवास असणार आहे. भाडेवाढीनंतर एसटीच्या उत्पन्नात आता तेरा टक्क्यांची वाढ झाली आहे. पहिल्याच पंधरवड्यामध्ये एकावन्न कोटींचं उत्पन्न एसटीला मिळालं, तर पंचवीस जानेवारी ते आठ फेब्रुवारीपर्यंत तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटी एकोणीस लाख रुपये उत्पन्न मिळाले. पश्चिम रेल्वेवर लांब पल्ल्याच्या गाड्यांची संख्या वाढणार आहे. रेल्वे प्रशासनानं गाड्यांच्या देखभालीच्या सुविधांमध्ये वाढ करण्याचं पाऊल उचललंय. त्यामुळे वांद्रे टर्मिनसवर अतिरिक्त तीन पिट लाईन्सच्या बांधकामांना आता गती देण्यात आली. हे काम वर्ष अखेरीस पूर्ण केलं जाणार आहे. पश्चिम रेल्वेवर येत्या रविवारी विरार, वैतरणा आणि सफाळे केळवे रोड दरम्यान पीएससी स्लॅब आणि गर्डर टाकण्याच्या कामासाठी ब्लॉक घेण्यात येतोय. याचा दोन्ही मार्गिकांवरील वाहतुकीवर परिणाम होणार आहे. या ब्लॉकमुळे आठ लोकल आणि पॅसेंजर गाड्या पूर्णपणे रद्द केल्या जाणार आहेत. मुंबईत रेल्वे फाटकामुळे लोकलच्या वेळापत्रकाला फटका बसतोय. चालू आर्थिक वर्षामध्ये जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत मध्य रेल्वेवर रेल्वे फाटकामुळे जवळपास अडीच हजार वेळा लोकलचं वेळापत्रक कोलमडलं. जादा वेळ खुलं राहिलेल्या रेल्वे फाटकाचा त्रास प्रवाशांना होतोय. नंदुरबारमधल्या डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्याचा ताबा पुन्हा संचालक मंडळाकडे गेलाय. त्यानंतर मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. काही महिन्यांपूर्वी साखर कारखान्यामध्ये संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक मंडळाची नियुक्ती करण्यात आली होती. धुळ्याच्या शिरपूरमध्ये दोनशे त्र्याहत्तर वर्षांची परंपरा असलेल्या खंडेराव महाराज यात्रोत्सवाला सुरुवात झाली. यात्रोत्सवाला मान्यवरांच्या हस्ते महाआरती करण्यात आली आणि हा यात्रोत्सव आजपासून पुढे पंधरा दिवस चालणार आहे. बीड इथल्या भगवानगडावर निर्माण होणाऱ्या संत ज्ञानदेव महाराज मंदिरासाठी वर्गणी गोळा करण्यात आली आहे. थेरला ग्रामस्थांनी तब्बल दोन कोटी रुपयांची वर्गणी जाहीर केली, तर मंदिराच्या कळसासाठी बारा लाखांची देणगी इथल्या महिलांनी देण्याचं जाहीर केलं आहे. यशस्वी जयस्वाल पुन्हा देशांतर्गत क्रिकेट स्पर्धेत खेळणारे. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी टीम इंडियातून पत्ता कट झाल्यानंतर जयस्वाल रणजी ट्रॉफी स्पर्धेसाठी मुंबईकडून खेळताना दिसेल. सतरा ते एकवीस फेब्रुवारी नागपूरमध्ये मुंबई विरुद्ध विदर्भ यांच्यात उपांत्य फेरीच्या सामन्यात जयस्वाल खेळणार आहे. पंतप्रधान मोदींनी वॉशिंग्टनमध्ये टेस्लाचे सीईओ एलन मस्क यांची भेट घेतली. यावेळी मस्क यांनी मोदींचं ब्लेअर हाऊसमध्ये स्वागत केलं. या भेटीदरम्यान त्यांच्यात महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. येस बँक घोटाळा प्रकरणात डीएचएफएलचे प्रवर्तक धीरज आणि कपिल वाधवानला मुंबई उच्च न्यायालयानं दिलासा दिलाय. धीरज आणि कपिल वाधवानला चार वर्ष नऊ महिन्यांनी प्रत्येकी एक लाखांचा जामीन मंजूर झालाय. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये ईडीनं मे दोन हजार वीस मध्ये त्यांना अटक केली होती.
न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवर व्यापार बंदी लादण्यात आली आहे. नवीन कर्ज ठेवींवर आरबीआयनं बंदी लादली आहे. नवीन गुंतवणूक, नवीन देयकं, नवीन ठेवी घेण्यावर बंदी आहे. तर ठेवीदारांना त्यांचे पैसे काढण्यास बंदी असणार आहे. बँकेची स्थिती सुधारेपर्यंत आरबीआयनं हे निर्बंध कायम ठेवलेत. मुंबईत एकशे चाळीस कोटींची जीएसटी चोरी झाल्याचं उघडकीला आलंय. बनावट जीएसटी देयकाच्या आधारे चोरी सुरू होती. या प्रकरणात मीरा रोड इथून कपाडिया मोहम्मद सुलतान या आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणात सुरुवातीला सव्वीस कोटी ब्याण्णव लाख रुपयांची चोरी समोर आली आणि त्यासंबंधी अधिक तपास केला असता मुख्य आरोपी सुलतान हा अठरा बनावट कंपन्यांच्या नावे देयकं तयार करून जीएसटीचा परतावा घेत असल्याचं दिसून आलं. मुंबईमध्ये दहा कोटींचं एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले. घाटकोपर साकीनाका पोलिसांनी कारवाई केली आणि या प्रकरणामध्ये पोलिसांनी पाच आरोपींना अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून पाच किलो एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले. मुंबईमध्ये सापडलेले हे ड्रग्ज उत्तर प्रदेशातून आणल्याची माहिती तपासात उघड झाली आहे. मुंबई महापालिकेनं मिशन रेबीज या संस्थेच्या सहकार्यानं भटक्या श्वानांचं लसीकरण मोहीम हाती घेतलंय. मोहिमेत आतापर्यंत पंचवीस हजाराहून अधिक श्वानांचं लसीकरण झालंय. यामध्ये रेबीज लसीकरण तसंच प्रतिबंधासाठी एलईडी स्क्रीन आधारित वाहनांद्वारे जनजागृती करण्यात येणार आहे. घाटकोपर होर्डिंग कोसळल्या प्रकरणात चौकशी करणाऱ्या समितीला आता मुदतवाढ देण्यात आली. या समितीला अहवाल देण्यासाठी एकतीस मार्चपर्यंत मुदतवाढ दिली आहे. गेल्या वर्षी तीन मेला झालेल्या दुर्घटनेत सोळा जणांचा मृत्यू झाला होता आणि दुर्घटनेबाबत अहवाल देण्यासाठी चौकशी समितीनं अहवाल मागवलेला होता. ठाण्यामध्ये अवैध बांधकामांविरोधात पालिकेनं कारवाई सुरू केली, मात्र तरीही अनेक भागात अवैध बांधकामं सुरू आहेत. ठाणे मनपाकडे गेल्या वर्षभरात चारशे तक्रारी प्राप्त झाल्या आणि त्यामध्ये दोनशे ऐंशी अवैध बांधकामांवर मनपानं कारवाई केली. बेकायदा बांधकाम केल्या प्रकरणात अडुसष्ट जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी बायोमेट्रिक हजेरी बंधनकारक केली जाणार आहे. कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी संख्या कमी होत असल्यामुळे याबाबत लवकरच निर्णय घेतला जाणार आहे. विद्यार्थ्यांना फेस रेकग्निशनमध्ये आणि बोटाचे ठसे आवश्यक असणार आहेत आणि त्यामुळे आता पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असेल तरच विद्यार्थ्यांना परीक्षेला बसता येणार आहे. सीईटीनं विविध व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या अर्जाची नोंदणी प्रक्रियेला मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांना अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत अर्जाची नोंदणी करता येणार आहे. मुंबईतल्या भायखळा उड्डाणपूल यावर्षी ऑक्टोबरमध्ये खुला होण्याची शक्यता आहे. या पुलाचं काम साठ टक्के पूर्ण झालं. डिसेंबर दोन हजार एकवीस पासून भायखळा पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या उड्डाणपुलाच्या पुनर्बांधणीचं काम हाती घेतलं होतं. हा पूल वांद्रे सागरी सेतूप्रमाणे केबल स्टेड आधारित आहे आणि त्याच्या चार मार्गिका असतील. हा भायखळा उड्डाणपूल सुरू झाल्यावर वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटण्यास मदत होईल. मुंबईकरांची वाहतूक कोंडी फोडण्यासाठी पालिकेच्या पूल विभागामार्फत महत्त्वपूर्ण प्रकल्प हाती घेण्यात आले. पुलांची उभारणी करताना पालिका, रेल्वे, पोलीस, बेस्ट यांच्यामध्ये समन्वयानं पुलाचं बांधकाम नियोजित कालावधीमध्ये पूर्ण करण्याचे प्रयत्न करावेत, अशा स्पष्ट सूचना पालिकेचे अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी दिल्या आहेत.
म्हाडाचे कोकण मंडळ अंबरनाथमध्ये गृहनिर्माण प्रकल्प राबवणार आहे आणि त्यासाठी अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत ऑनलाईन सर्वेक्षण करण्यात येणार आहे. या सर्वेक्षणामध्ये घरांच्या मागणीचा अंदाज घेऊन प्रकल्प अहवाल सादर केला जाईल. त्यामुळे नागरिकांना आपला अभिप्राय द्यावा असं आवाहन म्हाडानं केलं आहे. मुंबई शंभर दिवसांचा कृती आराखडा अंतर्गत संपूर्ण महानगरपालिका क्षेत्रात शून्य कचरा मोहीम राबवण्यात येते. कचरामुक्तीसाठी पालिकेनं विविध उपाययोजना सुरू केल्या आहेत आणि सफाई कामगारांना प्रशिक्षणही देण्यात येत आहे.